नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. पण सोनंच कशाला हवं, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू, काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहेत. आपण त्याची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, अगदी त्याचप्रमाणे आपली जी आर्थिक वृद्धी आहे तर ती या गोष्टी खरेदी करून नक्कीच होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचे आहे, ज्या गोष्टीमुळे आपली आर्थिक वृद्धी होईल, तसेच अनेक पटीने आपल्या आर्थिक वृद्धीमध्ये वाढ होईल, अशी संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी हे या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर पहा, शनिवारी म्हणजे 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 ते सकाळी 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुसरा मुहूर्त दुपारी 1:50 ते सायंकाळी 4:45 लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर तिसरा आणखी एक मुहूर्त म्हणजे सायंकाळी 6:12 ते 7:45 देखील शुभ मुहूर्त आहे. परत रात्री 9:18 ते रात्री 12:24 शुभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त असल्याचे या शुभ मुहूर्ताचा आपल्याला माहिती दिली जाते आणि आपण यावेळेस वहीपूजन देखील करायचं आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपण जी काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत तर ती देखील तुम्ही या मुहूर्त काळामध्ये करू शकता. तर बघा, आता आपण एक एक करून पाहूया की धनत्रयोदशीला आपल्याला नेमकं काय काय खरेदी करायचं आहे. पहा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोने चांदी घ्यावे. त्याचबरोबर सोने चांदी यापेक्षाही या वस्तू ज्या काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. कारण पितळ जे असते ते अगदी सोन्यासारखा दुसरा धातू दिसतो, म्हणून पितळ खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी सोन्या इतकेच महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला जर सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही सोन्यासारखाच दिसणारा पितळेचा कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करू शकता. त्याने देखील तितकेच मोल जे आहे ते आपल्याला भेटतं. तर बघा, त्या तुमच्याकडे देवपूजेतला म्हणजे देवाचं ताट नसेल, तामण नसेल किंवा मग समया नसतील, देवपूजेचे दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, तर तुम्हाला बऱ्याच दिवसांच्यापासून ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवदेवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकायचे आहेत तर तुम्ही ते देखील लवकरात लवकर ते टाक बनवायला टाका. आणि जर तुम्ही टाक बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या खरेदी करायच्या आहेत. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहेत आणि अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर याचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याचं महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतो. तर धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजन असो किंवा इतर कोणती पूजा असो तर या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो. तर बघा, मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून ही पाने लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दोन विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवावी की त्याचा देवाकडे येईल आणि दोन्ही विड्याच्या पानांवरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचं आहे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू, हळद कुंकवाच्या करण्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करावी. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने देखील तुम्ही काढू शकता. आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्ही पानांवरती लिहायचं आहे आणि या दोन्ही विड्याच्या पानांची धूप दीप ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही विड्याच्या पानांवरती हळदी कुंकू पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुम्ही आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला सुद्धा घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी ओतून देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय नक्की करायचा आहे. त्यानंतर बघा, या दिवशी आपण विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पानं तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकाल. त्यानंतर दुसरी वस्तू आहे लाह्या आणि बत्ताशे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल तर यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा हा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील, त्यांना देखील पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे लाह्या आणि बत्ताशे आपण नक्की खरेदी करावे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची देखील भरभराटी होते. लाह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. आता त्यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि ती वस्तू म्हणजे झाडू. तर बघा, आपण दिवाळीत लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान असतो तो म्हणजे झाडूला आणि त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी देखील धनत्रयोदशीला आपल्याला करायची आहे. आता हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या पूजेच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सगळी काही दरिद्रता आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्यास राहावी, हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ ते म्हणजे अख्खे धणे. धणे म्हणजे ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो असे धणे तुम्हाला घरी अगोदरच तुमच्या जर असतील उपलब्ध तर आपल्याला नवीन धणे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. जुने असतील तरीसुद्धा नवीनच आणायचे. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धणे लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजेमध्ये पूजले जावेत आणि दुसऱ्या दिवशी ते पूजलेले धणे आपल्याला आपल्या घरातील एखाद्या कुंडीत लावायचे आहेत. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी जे धणे आपण पूजतो ते धणे जर आपण आपल्या घरातील कुंडीत किंवा शेतात लावले आणि जर चांगले उगवून आले तर आपल्या घरामध्ये वर्षभर खूप जास्त प्रमाणात भरभराट होते. म्हणून या धण्याचे आपल्याला कुंडीमध्ये पेरणी करायची आहे. तुमच्या घरात जर धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं. तसंच हे आर्थिक स्थितीतही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धनेही पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ यांचा नैवेद्य धन्वंतरी देवाला दाखवला जातो आणि त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. किंवा जर तुम्ही धने मातीतील कुंडीत लावू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपल्याला इतरांना कोणालाही द्यायचे नाही आहेत. आता नंतर याची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पणत्या. जर आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पणत्या उपलब्ध असल्या तरीही 5 का होईनात मातीच्या नवीन पणत्या नक्की खरेदी कराव्यात, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. बघा, दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीचीच असते. तसेच या सर्व पणत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून त्या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही. बाजारामध्ये इतर काही पण पणत्या येऊ द्या कोणत्या पण, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात आणि त्यामुळेच आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने 5 का होईना पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पणत्या असतील तरी पण 5 पणत्या नक्की खरेदी करा. त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे आणि साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीकसुद्धा मानलेलं आहे आणि ती वस्तू म्हणजे मीठ. खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो. या समुद्री मिठाला साक्षात माता लक्ष्मीचा भाऊ असं म्हटलं जातं. तुम्ही नक्की हे मीठ खरेदी करावे. त्यानंतर या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पूजायचं आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचं सुगड वापरतो ना, त्यामध्ये हे मीठ भरून पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो ना, तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला देखील मदत होत असते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावरती राहत असते. कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्रमंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्रातूनच झालेली आहे. मिठाचा महत्त्व आपल्याला सर्वांनाच जीवनामध्ये माहीत आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो आणि म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे. आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या त्यात बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्यांचीच होते.
त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी पूजा करायची आहे. बघा, त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा, या दिवशी घरात दक्षिणावर्ती शंख आणून त्यांची देवघरात पूजा करावी. दिवाळी पूजेमध्ये शंखनाद नक्की करावा, त्यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील 5 खरेदी करू शकता आणि त्याची स्थापना देखील देवघरामध्ये करू शकता. आता बघा, यानंतर शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करायचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील तर त्यांना महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर ते लेकूरवाळे हळकुंड खरेदी करावं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा देखील आवर्जून खरेदी करा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. सोनं आणि चांदी भगवान कुबेरांचं प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोनं किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर प्राप्ती होते. तसेच गणेश लक्ष्मीची मूर्ती दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशांची मूर्ती ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी. अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मींच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरामध्ये समृद्धी येते आणि आर्थिक संकटापासून सुटका होते. तर ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्त्या जास्त उंच नसाव्यात. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये हे देखील थोडक्यात पाहूया. एक, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, काचेची भांडीसुद्धा खरेदी करायची नाही, त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यांसारख्या टोकदार वस्तूसुद्धा खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करू नका. लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर या धनत्रयोदशीच्या दिवशी भले कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही, परंतु तुम्हाला खोटे दागिने अजिबात खरेदी करायचे नाही. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर केलेला असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. आता दिवाळी म्हटली की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करायचे नाहीत. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर खरेदी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे या वस्तू तुम्हाला अजिबात घ्यायच्या नाहीत. हे चूक अजिबात करू नका. आणि एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणे म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण याला म्हणतो. तर बघा, त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. जर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तूच्या रूपाने लक्ष्मी मातेचे आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती होईल. तर बघा, कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.